जंक फूड आरोग्यास धोकादायक, डॉक्टर पल्लवी पाटील यांचे प्रतिपादन. ढेबेवाडी येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेजमध्ये विद्यार्थिनींसाठी किशोरी हितगुज मेळावा संपन्न झाला. यावेळी कराड येथील शारदा हॉस्पिटलच्या आहारतज्ज्ञ डॉक्टर पल्लवी यादव मार्गदर्शन करताना म्हणाले की, किशोरवयीन वय हे अतिशय संवेदनशील असते. यामध्ये शारीरिक व मानसिक बदलांना सामोरे जावे लागते. यासाठी किशोरवयीन मुलींनी तयार असायला हवे. योग्य आहार व व्यायाम यामुळे अनेक समस्या टाळता येतात. मुलींनी आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी पोषक तत्वांनी परिपूर्णता, संतुलित आहाराचे सेवन करणे आवश्यक आहे. शरीराची वाढ होणे, झीज भरून काढणे, ऊर्जा निर्मिती, कार्यशक्ती या सर्व क्रियासाठी पोषक आहाराचे सेवन आवश्यक आहे. आहाराचा आपल्या मन व बुद्धीवर परिणाम होतो. मन आणि बुद्धी सात्विक करण्यासाठी आहारसुद्धा सात्विक असावा. अलीकडे जंक फूड खाण्याचे प्रमाण वाढले आहे. जंक फूड खाल्ल्याने मुलांच्या मनोवैज्ञानिक व शारीरिक लक्षणे दिसतात. जंक फूडमुळे विचार करण्याच्या क्षमतेवर परिणाम होतो. एलर्जीचा धोका, हाडे कमकुवत होतात, अशी अनेक लक्षणं आढळतात. म्हणून जंक फूड आरोग्याला धोकादायक आहे. या प्रसंगी त्यांनी मुलींच्या विविध आजाराच्या समस्याविषयी चर्चा केली. यावेळी प्राचार्य एस एम एस पाटील, सौ दीपाली सावेकर उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक दादाराम साळुंके यांनी केले, तर सूत्रसंचालन सौ रोहिणी जाधव यांनी केले आणि आभार एच एस पाटील यांनी मानले.